नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी मस्त पौष्टिक अशी दाल खिचडी बनवलेली आहे आणि त्याच्यासोबतच मी कढीसुद्धा बनवलेली आहे. रात्रीच्या जेवणासाठी दाल खिचडी हा आपल्या शरीरासाठी एकदम उत्तम आहार आहे. तसेच जे डाएट करणारे लोक आहेत ते सुद्धा हे दाल खिचडी खाऊ शकतात. चला तर मग पाहू ही दाल खिचडी कशी बनवली. त्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, जो माझ्या घरी आहे तोच घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता. इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. इथे ह्या घेतलेल्या दोन्ही डाळी आणि तांदूळ हे एक एक वाटी आता झालेलं आहे. आता हे सर्व मी एका मोठ्या बाउलमध्ये घेते आणि स्वच्छ धुवून घेते, कारण या डाळ्यांमध्ये पावडर लावलेली असते, त्यामुळे मी डाळी आणि तांदूळ हे स्वच्छ धुवून घेते. इथे ह्या डाळी आणि तांदूळ मी 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मी हे शिजवण्यासाठी एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी डाळ आणि तांदूळ घेतली. त्याच्यामध्ये मी आता इथे 2 वाट्या तांदूळ आणि डाळ आहे, त्यामुळे मी इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातले आणि मी हे कुकरमध्ये आता शिजवून घेते. इथे मी 3 शिट्यांमध्ये हे छान असं शिजवून घेतलेलं आहे. हे शिजल्यानंतर मी ते एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये आता मी हे डाळ फोडणी देणार आहे. इथे मी डाळ खिचडीला फोडणी करून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये पहिलं तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकली. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे टाकले. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा हिंग टाकला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदा टाकला. कांदा थोडासा परतून घेते. कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, अद्रक घालते आणि थोडंसं लसूण घेतलेला आहे तो सुद्धा घातला. अद्रक लसूण घातल्यानंतर त्याच्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आहे, हिरवी मिरचीसुद्धा घातली. हे सर्व आता मी परतून घेते. हे सर्व थोडा वेळ परतून झाल्यानंतर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे. हा टोमॅटोसुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे. हा टोमॅटो आता मी या कांद्यामध्ये घालते आणि हे सर्व आता मी थोडा वेळ परतून घेते. आता हे सर्व परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 वाटी मटार घेतलेला आहे. इथे मी फक्त मटारच घालणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे अजून भाज्या घालू शकता, त्यामध्ये गाजर घालू शकता, शिमला घालू शकता, फरसबी घालू शकता, तुम्हाला ज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही घालू शकता. इथे मी फक्त मटारच घातलेला आहे. आता त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये मसाले घालून घेते. त्यामध्ये मी 1 चमचा हळद घातलेला आहे, मिरची पावडर घातलेली आहे, धना जिरा पावडर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इथे मी मीठ थोडंच घातलेलं आहे, कारण मी अगोदरसुद्धा भातामध्ये मीठ घातलेलं आहे. हे सर्व मसाले घातल्यानंतर मी थोडा वेळ परतून घेते. हे थोडा वेळ मसाले परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी इथे पाणी घातलेलं आहे. इथे मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. इथे पाणी घातल्यानंतर मी आता एक उकळी काढून घेते, म्हणजे वाटाणेसुद्धा छान शिजले जातील. इथे पाण्याला उकळी आलेली आहे. मी थोडीशी आता कोथिंबीर घालते. कोथिंबीर घातल्यामुळे कसं छान स्वाद येतो. आता ह्या स्टेपला मी अगोदर शिजवून ठेवलेलं डाळ आणि तांदूळ जे आहे ते मी आता ह्या कढईमध्ये घालते आणि छान असं हे मिक्स करून घेते.
इथे ह्या बनवलेल्या फोडणीमध्ये डाळ खिचडी मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता पाणी घालणार आहे. इथे मी 1 ग्लास परत पाणी घातलेलं आहे, कारण डाळ खिचडी ही पातळच असते अशी सरसरीत, त्यामुळे त्याच्यामध्ये मी अजून 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता छान असे हे मिक्स करून घेते. इथे डाळ खिचडीमध्ये पाणी घातल्यानंतर आता छान अशी ही मिक्स झालेली आहे, एकदम सरसरीत अशी ही बनलेली आहे. तुम्हाला जर अजून पातळ करायची असेल तर तुम्ही अजून पाणी घालू शकता. आता इथे याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घालते आणि थोडीशी वरून कोथिंबीर घालते आणि छान अशी ही मिक्स करून घेते. तूप घातल्यामुळे या खिचडीला चव छान येते, म्हणून इथे मी तूप घातलेलं आहे. आता इथे ही छान अशी एकदम सरसरीत आणि एकदम पौष्टिक अशी डाळ खिचडी बनवून तयार झालेली आहे. आता मी फक्त 2 मिनिटे ह्या खिचडीला वाफ देते आणि मी गॅस बंद करून घेते. इथे बनवून तयार झाली छान अशी पौष्टिक डाळ खिचडी. फक्त डाळ खिचडीसुद्धा तुम्ही खाऊ शकता, कारण ही सरसरीत वगैरे असते. पण मी इथे त्याच्यासाठी एक कढी बनवलेली आहे. मी ही डाळ खिचडी कढीबरोबर खाणार आहे. त्यासाठी मी इथे ताक घेतलेला आहे. इथे मी 1 ग्लास ताक घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी 1 मोठा चमचा बेसन पीठ घातलेला आहे. आता हे बेसन मी ह्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेते, म्हणजे पूर्ण ह्याच्या गुठळ्या अशा फोडून घेते. इथे मी कढीमध्ये बेसन घातलेलं आहे. तुम्ही बेसनच्या ऐवजी तांदळाचे पीठसुद्धा घालू शकता. इथे छान असं हे आता फेटून झालेलं आहे, पूर्ण गुठळ्या याच्या विरघळलेल्या आहेत. आता मी ह्या कढीला फोडणी करून घेते. फोडणीसाठी मी इथे कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी आता तेल घालते. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मोहरी फोडणी देते. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरे घालते. जिरे घातल्यानंतर त्याच्यामध्ये मी हिंगसुद्धा घातला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घातला आणि लसूणसुद्धा फोडणीला घातला. इथे मी लसूण चेचूनच घातलेला आहे. लसूण चेचून घातल्यामुळे छान चव येते याची. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 2-3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता ही फोडणी थोडीशी परतून घेते. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 चमचा हळद घालते. इथे हळद घातल्यानंतर ही हळद तेलामध्ये थोडीशी परतून घेतली. ही हळद परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता जी बनवलेले ताक आहे, पीठ घालून घेतलेलं आहे, ते ताक मी आता ह्याच्यामध्ये ओतते आणि छान अशी ह्याची आता कढी बनवून घेते. आता इथे ह्या कढईमध्ये मी सर्व ताक घातले. तुम्हाला जर पाणी अजून हवं असेल तर तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर इथे मी चवीनुसार थोडंसं मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर छान अशी ह्या कढीला आता उकळी काढून घेते. जशी उकळी येईल तशी ही कढी घट्ट होऊन जाते. इथे मी आता कढीमध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि बरेच लोक ह्याच्यामध्ये साखरसुद्धा घालतात. तुम्हाला जर आवडत असेल तर गोड तुम्ही साखरसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता. आता जशी कढीला उकळी येईल तशी कढी ही घट्ट घट्ट होत चाललेली आहे. खूप छान कढी ही झालेली आहे. आणि जर जास्तच घट्ट झाली असेल तर तुम्ही थोडेसे पाणीसुद्धा वाढवू शकता, पण अगदी ही परफेक्ट झालेली आहे. 1 ग्लासला 1 चमचा पीठ अगदी परफेक्ट आहे.
इथे छान अशी ही कढी बनवून तयार झालेली आहे. आता मी डिशमध्ये एका कढी आणि दाल खिचडी सर्व करून घेते. पहिले मी एका डिशमध्ये ह्या दाल खिचडी काढून घेते. इथे छान अशी ही दाल खिचडीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. एकदम सरसरीत अशी ही डाळ खिचडी बनलेली आहे. मी सोबतच एक वाटी इथे कढी घेतलेली आहे, वरून थोडीशी कोथिंबीर घालते आणि इथे छान अशी ही बनवून तयार झाली एकदम महाराष्ट्रीयन डिश आणि तीही एकदम पौष्टिक डिश आहे, दाल खिचडी आणि कढी. तुम्हाला जर स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर तुम्ही ही पटकन अशी ही डिश तयार होणारी डाळ खिचडी ही कढी बनवून खाऊ शकता. डाएट करणारी लोकंसुद्धा डाळ खिचडी रोज रात्री खाऊ शकतात, कारण ही पचायला एकदम हलकी डिश आहे. मग कशी वाटली तुम्हाला डाळ खिचडी आणि कढीची रेसिपी? तुम्हीसुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.